हाय हॅलो नमस्कार, मी समीक्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे माझ्या नवऱ्यानं आणली होती एक जोडी पूर्ण मोठीच्या मोठी अशी कोथिंबीर. तर म्हटलं एवढी कोथिंबीर तर रोज वापरायला होत नाही, तर आपण छानपैकी कोथिंबीरच्या वड्या करूया. छान कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चिरून घेतली. त्यानंतर मग त्यामध्ये घा लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं टाकून मस्त ग्राइंड करून घेतलं. आणि कोथिंबीर चिरलेल्या कोथिंबीरमध्ये बेसन, थोडीसे मीठ, थोडंसं हळद, त्यानंतर याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते वाटण टाकून घेतलं. त्याच्यानंतर लाल तिखट दोन चमचे घालून घेतले, कारण हिरवी मिरची तर टाकलेली होती आपण, त्यामुळे जास्त तिखट होऊ नये यासाठी दोन दोन असे लाल तिखट टाकून घेतले चमचे. तर हे चांगलं मिक्स मिक्सर जे आहे ते आधी मिस मिक्स करून घ्यायचं. तर मग मी मिक्स करून घेतलं एका हाताने, कारण इकडे श्री मला खाली ओढत होता की मला पण बघायचे तू काय करते. तर त्यानंतर मग त्याला मी उचलून घेतलं आणि मग नंतर बघते तुम्ही एका हातानेच मग मी सगळं इकडं करत होते. तर तो ऐकतच नव्हता, मला बघायचं आहे तू काय कशी बनवते जेवण वगैरे, आणि असं माझं बघतो करताना जेवण वगैरे. आणि आपण पण नंतर मग भांडी सगळी घेऊन खेळत बसतो. मी मोदक पात्राची चाळण आहे ना ती घेतली आणि त्याला मस्त तेल असं लावून घेतलं. त्यानंतर जे मिक्सर होतं त्यामध्ये पण मी एक चमचा हे टाकलं होतं, तेल टाकलं होतं आणि ते मस्त स्प्रेड करून घेतलं परत एकदा. आणि इथे मग मी इडलीचं जे भांडं असतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, कारण चाळण त्यामध्ये मस्त बसते, बसून जाते व्यवस्थित. त्यामुळे तेच भांडं घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये लिंबाची फोड टाकून घेतली आणि मग हे भांडं असं पाणी गरम झाल्यानंतर ठेवून दिलं. आता यामधून हवा जाऊ नये यासाठी एक छान अशी प्लेट झाकून त्याच्यावरती थोडंसं जाड काहीतरी असेल तर ते ठेवून द्यायचं. आणि तीस ते चाळीस मिनटासाठी मी हे ठेवलेलं होतं. तीस ते चाळीस मिनटानंतर चेक केलं मी की व्यवस्थित हे झालं आहे का तयार. तर त्यामध्ये चाकू घालून मी बघितलं तर छान झालं होतं तयार, रेडी झालं होतं वड्या. तर मग मी असे कापून वगैरे घेतल्या, बघू शकताय मस्त अशा जाडसर झाल्या होत्या वड्या. आणि मग नंतर अशा वेगवेगळ्या सुट्ट्या करून घेतल्या, कापून घेऊन मी कापून घेतल्या आधी मग सुट्ट्या करून घेतल्या. तर छान झाल्या होत्या. मग थोड्या थोड्या वड्या मी तळून घेतल्या, थोड्या वड्यांचं मग मी असं भाजी टाईप कांदा वगैरे टाकून, कांदा, राईची फोडणी वगैरे देऊन, लसूण थोडासा टाकून ती भाजी टाईपमध्ये थोडंसं मी करून घेतलं. आणि जे थोड्या उरलेल्या डब्यामध्ये मी ठेवणार आहे. तर इथे मी भाजी माझी झालेली आहे आणि वड्या पण छान तळून घेतल्या. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जे आवडते त्या पद्धतीने तुम्ही वड्या तळू शकता किंवा भाजी पण करू शकता आणि अशा पद्धतीने स्टोअर पण करू शकता. तर धन्यवाद.